आषाढी वारीसाठी निघालेल्या दिंड्या व पालख्या एकादशीनंतर पुन्हा परतीच्या प्रवासाला निघतात. त्यांचा परतीचा मुक्काम सुद्धा ज्या मार्गाने पंढरपूरला गेलेले त्याच मार्गाने होतो. परतीच्या मुक्कामात संत ज्ञानेश्वर महाराज व तुकाराम महाराजांच्या पालख्या एका दिवसासाठी पुण्यात विसावतात. नमस्कार, मी Dinesh Navle. या व्हिडिओमध्ये या दोनही संतांच्या पालखीचा पुण्यातला परतीचा मुक्काम सोबतच मी अनुभवलेले काही प्रसंग तुम्हाला दाखवणार आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, नुकतीच आषाढी एकादशी संपलेली आहे आणि आषाढी एकादशी निमित्ताने पंढरपूरला महाराष्ट्रभरातून लाखो दिंड्या आणि पालख्या निघत असतात. त्यातल्या ज्या दोन प्रमुख पालख्या आहेत त्या सर्वांना परिचित आहेत, त्या म्हणजे आळंदीमधून निघणारी संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आणि देहूमधून निघणारी संत तुकाराम महाराजांची पालखी. या पालख्या सर्वप्रथम मुक्कामाला पुण्याला येतात आणि पुण्यावरून मग त्या दोन मार्गांनी मार्गस्थ होतात. आणि आषाढी एकादशीनंतर गुरुपौर्णिमेला काल्याच्या कीर्तनानंतर या दोनही पालख्या आपल्या मुक्कामी परत यायला निघतात. आणि ज्या मार्गाने पालख्या आळंदी आणि देहूहून निघालेल्या त्याच मार्गाने त्या पंढरपूरहून मार्गस्थ होतात आणि आळंदीला आणि देहूला जातात. मी काही कामानिमित्त 2 दिवसासाठी पुण्यात आलो आणि पुण्यात आल्यानंतर म्हटलं पुण्यात एखादा व्हिडिओ करून जावा. आणि ज्यावेळेला सकाळी पेपर वाचत बसलेलो त्यावेळेला पेपरमध्ये एक बातमी आली की संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालख्या परतीच्या मुक्कामाला पुण्यात विसावा घेत आहेत. तर मी विचार केला की पालखीचं दर्शन आपल्याला तर झालं नाही आषाढी वारी निमित्ताने आणि खूप वर्षांपूर्वी मी पालखीचं दर्शन जाताना घेतलेलं, पण परतीचा मुक्काम कसा असतो ते मला पाहायचं होतं. म्हणून मी ठरवलं की संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांच्या पालखीच्या परतीचा मुक्कामाचा विसावा आपण पाहूया आणि तो एक्सपिरियन्स मी आता तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर सर्वप्रथम आपण संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं दर्शन घेणार आहोत, त्याच्यानंतर संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं दर्शन घेणार आहोत. या दोनही पालख्यांचा विसावा तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. चला तर आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मंडळी, आपण आता आलेलो आहोत भवानी पेठेतल्या पालखी विठोबा मंदिराच्या चौकात. हा चौक आहे इकडचा आणि मागे आपण पाहू शकतो हे प्रवेशद्वार आहे मंदिराकडे जायचं. आता आपण आतमध्ये जाऊया. पालखी आलेली आहे ज्ञानेश्वर महाराजांची. आता आपण आतमध्ये जाऊया, ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं दर्शन घेऊया आणि तिकडच्या विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेऊया.
मंडळी, आपण पाहू शकतो या ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी मंदिराचं प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारामधून आपण आत प्रवेश केल्यानंतर इकडे बाजूला जो मंडप टाकलाय त्या मंडपाच्या बाजूलाच विठ्ठल मंदिर आहे. त्या विठ्ठल मंदिरात आता पालखी आली. आता आपण आतमध्ये जाऊया आणि पालखीचं दर्शन घेऊया.
प्रवेशद्वारामधून प्रवेश करून मंदिरापाशी जाऊ लागलो.
सर्व संत महात्मे, विठ्ठल माऊली, ज्ञानेश्वर तुकाराम, चांगदेव, सोपान मुक्ताबाई, पाच भाऊ या सर्वांचं शिल्प आहे इकडे. या प्रवेशद्वारामधून आपण आल्यानंतर इकडे भवानी पेठेतल्या पालखी विठ्ठल मंदिराचं मंडप टाकलाय. इकडे बाजूलाच आता मंदिर आहे. इकडून सुद्धा एक प्रवेशद्वार आहे, आपण पाहू शकतो. या प्रवेशद्वारावर छत्रपती शिवाजी महाराज आणि तुकाराम महाराजांचा भेटीचा प्रसंग आणि इतरही संतांचे सुंदर असे शिल्प साकारले. बाजूला इकडे आल्यानंतर आपण पाहू शकतो इकडे भजन चाललंय वारकऱ्यांचं, सुंदर असं भजन चाललंय. आणि पुढे आल्यानंतर इकडे बाजूलाच पालखी आहे बघा. आपल्याला हा मंदिर आहे, विठ्ठल मंदिर आहे भवानी पेठेतलं. या भवानी पेठेतल्या विठ्ठल मंदिरात पालखी आणि पुढे विठ्ठलाची मूर्ती आहे. आता आपण आतमध्ये जाऊया आणि पालखीचं दर्शन घेऊया.
दर्शन रांगेतून मंदिरात निघालो. मंदिरात सुरुवातीला चांदीच्या पालखीत ज्ञानेश्वर महाराजांच्या चांदीच्या पादुका आहेत. भाविक पादुकांचं मनोभावे दर्शन करतायत. सकाळी लवकरच पालखी मंदिरात आली. मी देखील महाराजांच्या पादुकांचं दर्शन घेतलं. तिथून मग गाभाऱ्यातल्या विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन करायला निघालो. मंदिराला हार फुल व कृत्रिम दिव्यांची सजावट केली आहे. गाभाऱ्यासमोर विष्णूंचं वाहन गरुड आहे. गाभाऱ्यात मधोमध विठ्ठल रुक्मिणींची मूर्ती आहे. दोनही मूर्त्यांना हार फुलांनी सजवण्यात आलंय. दर्शन करून मंदिरात थोडं विसावलो. त्यानंतर पूजेची तयारी सुरू झाली.
एका चांदीच्या पाटावर महाराजांच्या पादुका ठेवल्या आहेत व त्यावर पूजा अर्चा सुरू झाली आहे. पूजेनंतर महाराजांना नैवेद्य दाखवण्यात आलं. त्यानंतर पुजारी पादुकांना मूळ जागी ठेवण्यासाठी घेऊन चाललेत. मग महाराजांना दाखवलेला नैवेद्य भाविकांना प्रसाद म्हणून वाटण्यात येतोय. मीही ते नैवेद्य ग्रहण केलं. मग बाहेर आलो, जिथे वारकरी कीर्तनामध्ये दंग आहेत.
आता मंदिराकडून उजव्या बाजूला निघालो. पुढे आल्यावर एका कडेला महाराजांचा पालखी रथ उभा केलेला दिसतोय. चांदीच्या रथाला आकर्षक हार फुलांनी सजवलंय. आता दुपारचे साधारण 1 वाजलेत. तिथून आता नवी पेठेतल्या विठ्ठल मंदिराजवळ आलो, जिथे संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा मुक्काम आहे. इथे आल्यावर पालखीच्या स्वागताची तयारी दिसली. पालखी यायला तसा अजून अवकाश आहे. आधी गाभाऱ्यातल्या विठ्ठल रुक्मिणींचं दर्शन करायला निघालो. हे मंदिर खूपच प्रशस्त आहे. सुरुवातीला संत ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराजांच्या मूर्त्या व त्यांच्या पादुकांचं दर्शन होतं. खुल्या गाभाऱ्यात एका चौथऱ्यावर मधोमध श्री विठ्ठल रुक्मिणींच्या मूर्ती आहेत. विठ्ठल रुक्मिणींच्या मूर्तीला हार फुलांनी सजवलंय.
मंदिरातच एका बाजूला छोटंसं शंकर मंदिर आहे. गाभाऱ्याबाहेर एका उंचीवर नंदी बसवलाय. प्रवेशद्वारावर नक्षीदार फुलं व गणपती बाप्पा आहेत. गाभाऱ्यात मधोमध शिवपिंड आहे. विठ्ठल रुक्मिणींसमोर हनुमानांची मूर्ती आहे. पालखी यायला अद्याप अवकाश असल्याने पुन्हा घरी गेलो व संध्याकाळी पालखी आल्यावर आलो. पालखीचं दर्शन करायला मंदिराबाहेरून रांग लावली. रांग तशी फारशी नाहीये. 2 मिनिटांच्या आत मंदिरात आलो. संध्याकाळी साधारण 5च्या सुमारास पालखी मंदिरात आली. मंदिरात मधोमध तुकाराम महाराजांची चांदीची पालखी दर्शनासाठी ठेवली आहे. त्या पालखीत महाराजांच्या पादुका दर्शनासाठी ठेवल्या आहेत.
सर्व भाविक भक्तांना विनंती, ज्यांचं दर्शन झालंय त्यांनी मंदिराबाहेर चला. मंदिरामध्ये कोणी बसू नये. चला माऊली चला.
मी सुद्धा महाराजांच्या पादुकांचं दर्शन घेतलं. दर्शन करून मंदिराबाहेर आलो. बाहेर तुकाराम महाराजांच्या पालखीचा रथ उभा आहे. पालखीवर महाराजांचा फोटो लावलाय व पालखीला हार फुलांनी सजवलंय. दोनही पालख्या आज पुण्यात मुक्काम करून उद्या सकाळीच परतीच्या वाटेला निघतील.
दर्शन करून आता परतीची वाट धरली. पालखीनिमित्ताने इथल्या रस्त्यांवर विविध वस्तूंची विक्री सुरू आहे. अनपेक्षितपणे म्हणा किंवा महाराजांनीच त्यांचा आशीर्वाद घ्यायला मला खास पुण्याला खेचून आणल्याचं जाणवत होतं. या भव्य दिव्य सोहळ्याचा साक्षीदार होण्याचं भाग्य मला लाभलं, यातच मी धन्य झालो.
मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण संत ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराजांच्या पालखीचा परतीचा मुक्काम पाहिला आणि आपण पालखीचा आणि पादुकांचं दर्शन घेतलं. हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हा व्हिडिओ जर तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर माझ्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर माझ्या पेजला नक्की फॉलो करा. चला तर मग भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत.
पुढच्या व्हिडिओमध्ये अलका टॉकीज चौकातलं लकडी पुलाच्या बाजूचं पुरातन विठ्ठल मंदिर पाहणार आहोत.